बातमी आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भातील. उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडावरती जाणार आहेत आणि त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणामध्ये आता हा मुद्दा कळीचा ठरलेला आहे. पुण्यामधील बैठक झाली आहे आणि त्यानंतर आता विशाळगडावरती अजित पवार जाणार आहेत. अजित पवार नेमकी काय भूमिका घेणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कळीचा मुद्दा हा विशाळगड ठरलेला आहे. त्यामुळे अजित पवार ह्या ठिकाणी जाऊन काय भूमिका घेतील हे देखील पाहावं लागणार आहे. विशाळगड अतिक्रमण मुद्दा हा वादात सापडलेला आहे. या ठिकाणी हिंसाचार देखील झाला आणि त्यानंतर अनेक नेत्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. मात्र अजित पवार आज काय करणार हे पाहावं लागेल. आणि या सगळ्या संदर्भात अमर पाटील आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, आपण पाहतोय उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडावरती भेट देणार आहेत. या सगळ्या संदर्भातील काय सविस्तर अपडेट कळत आहेत?
जगदीश, गेल्या रविवारी यावेळीच विशाळगडच्या अतिक्रमणासाठी मोठा दंगा उसळला आणि अतिक्रमण मुक्त करण्यासाठी एक चाल झाली. त्याचमध्ये अतिक्रमण निघालं. सोमवारपासून अतिक्रमण शासना प्रशासनानं काढायला सुरुवात केली. आजपर्यंत विशाळगडावर एक अनधिकृत अतिक्रमण एक 50-100 काढलेले आहेत. परंतु ज्या विशाळगडापासून एक घर आहेत त्या विशाळगडाच्या आजूबाजूला असणाऱ्या घरांची नासधूस झाली, त्यामुळे गजापूरच्या गावातील नासधूस झाली, त्यामुळे थोडासा तणाव झाला. कारण त्या अतिक्रमणाचा आणि त्या विशाळगडाचा काहीही संबंध नाही आहे असा एक माहोल तयार झाला. त्यामुळे महाविकास आघाडीने 2 दिवसापूर्वी तिथे भेट दिली. खासदार शाहू महाराज असतील, आमदार सतेज पाटील असतील यांनी तिथे भेट दिली. महाविकास आघाडी म्हणजे इंडियाचे सर्व घटक पक्ष तिथे उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं. त्यामुळे मुस्लिम बांधवांना हे सहानुभूती मिळेल आणि आपला मताचा काही गट्टा इकडे तिकडे जाईल का म्हणून आता राष्ट्रवादी उद्या जात आहे. राष्ट्रवादीचे पदाधिकारी उद्या जात असतानाच आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुण्याहून बाहेर पडलेले आहेत आणि आता विशाळगडच्या दिशेने चाललेले आहेत. कोणत्या प्रकारे कशा प्रकारे मदत करतात हे पाहणं जगदीश महत्वाचं आहे. जगदीश
साठी बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार विशाळगडावरती भेट देणार आहेत. या ठिकाणी जाऊन पाहणी करतील आणि त्यानंतर अजित पवार यांची भूमिका काय असेल हे पाहावं लागणार आहे. पुण्यामधील बैठक आटपून अजित पवार हे विशाळगडासाठी रवाना झालेले आहेत. विशाळगडावरती अतिक्रमण मुद्दा हा तापलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती अजित पवार हे विशाळगडावरती येणार आहेत.